जय शिवराय मित्रांनो, PM किसान योजना या योजनेचा जो काय पुढील हप्ता येणार अर्थातच 19वा हप्ता, तर याची तारीख जाहीर झालेली आहे. परंतु मित्रांनो, हा जर हप्ता सर्व शेतकऱ्यांना जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. हे कार्ड नेमकं काढल्यानं काय होतं, या कार्डाचे नेमके फायदे काय आहेत, त्याच्यानंतर जे शेतकरी हे कार्ड काढणार नाहीत तर त्यांचं नेमकं नुकसान काय होणार आहे, तसेच हे कार्ड काढत असताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर ते अडचणी नेमक्या कशा दूर करायचा, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, PM किसान योजना राज्यातील जे काय सर्व शेतकरी आहेत, जे काय पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये असे दिले जातात. सन 2019 पासून ही योजना चालू झालेली आहे आणि आता सध्या 2025 आहे. त्याच्यामुळं या 2025मध्ये जवळपास 5 ते 6 वर्ष या योजनेला पूर्ण होत असल्यामुळं 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी येणारा जो काही PM किसानचा हप्ता 19वा हप्ता, तर या दिवशी तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काम करायचं आहे, शेतकरी विशिष्ट ओळख प्रमाणपत्र हे तुम्हाला काढायचं आहे. हे जर काढलं तर तुमच्या सातबाऱ्याला ऑटोमॅटिक आधार लिंक होणार आहे आणि हे आधार लिंक झाल्यामुळं राज्यातील जे काय सर्व पात्र शेतकरी आहेत तर या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये हा फार्मर ID नेमका का काढायचा, कारण की मित्रांनो तुम्ही पाहिलंच असाल PM किसान योजनेच्या अंतर्गत असे बहुसंख्य लाभार्थी आहेत की त्यांच्या नावानं जमीन नसून देखील ते या योजनेचा लाभ घेत असतात. त्याच्याच अनुषंगानं हे शेतकरी या योजनेच्या माध्यमातून अपात्र केले जाणार आहेत आणि जे काही अपात्र झालेले शेतकरी होते ज्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आता होता, तर अशासुद्धा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की याच्याच माध्यमातून ते सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र केले जाणार आहेत. पात्र कसे केले जाणार आहेत, जर तुमच्या नावाने सातबारा असेल तर ऑटोमॅटिक ते तुमच्या सातबारावर दाखवलं जाणार आहे, तुमच्या आधार कार्डाला लिंक असणार आहे. आणि याच्याच माध्यमातून जे काही अपात्र झालेले शेतकरी आहेत की ज्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता, तर असे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र करण्यात येणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना येणारा हप्ता मिळू शकतो. त्याच्यामुळं राज्यातील जे काही अपात्र झालेले शेतकरी होते की ज्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम होता, तर अशा शेतकऱ्यांना एक मोठी संधी आहे. तर या संधीचं सोनं करून घ्या, आजच आपलं फार्मर ID काढून घ्या. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे फार्मर ID काढत असताना अडचण येत आहेत की त्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा जे काय आधार ॲड्रेसचा अपडेट असेल तर त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना अशा अडचण येत आहेत. तर त्यासाठी काय करायचं, तर मित्रांनो त्याच्यासाठी तुमच्या जवळचे जे काय आधार सेंटर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबरमुळे प्रॉब्लेम येत असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या आधार कार्डाला जो काय मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आधारमध्ये जे काय ॲड्रेस असेल, जे काय पत्ता असेल त्याच्यामध्ये जर अडचण येत असेल तर आधार सेंटरवर जाऊन तुमचा तो पत्ता बदलून घेऊ शकता. तर मित्रांनो, आता जे शेतकरी हे कार्ड काढणार नाहीत तर त्या शेतकऱ्यांना जे काय येणाऱ्या समोरच्या योजना असतील याच्यामध्ये आता pm kisan असेल, तसेच नमो शेतकरी योजना असेल किंवा DBTच्या माध्यमातून जे काही येणाऱ्या योजना असतील किंवा दुष्काळ असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, तर अशा कोणत्याही प्रकारच्या योजना मिळणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातबाऱ्याशी संबंधित जे काही योजना असतील तर अशा प्रकारच्या कोणत्या योजना तुम्हाला मिळणार नाहीत. आता याच्यामध्ये हे कार्ड काढत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्यायची ती म्हणजे जर तुमच्या नावानं एकापेक्षा जास्त गट असेल किंवा एका गावापेक्षा जास्त गावामध्ये जर तुमची जमीन असेल तर या सर्व गावाची जमीन तुम्हाला एकाच कार्डामध्ये तुम्हाला काढायची आहे. आणि जर तुम्हाला एखादा गट तुमचा राहिला चुकून काही अशा काही अडचणी असल्या तर तुम्हाला जे काही येणारं अनुदान असेल शासनाच्या माध्यमातून वितरित केलं जातं, तर ते अनुदान तुम्हाला त्या गटापुरतंच किंवा त्या गावापुरतंच मिळणार आहे. आणि उर्वरित गावात जर तुमची जमीन असेल ती जर तुम्ही तुमच्या सातबाऱ्याला जर आधार लिंक नाही केली तर तुम्हाला त्याचं अनुदान मिळणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यामुळं जे काय कार्ड काढत असताना ऑनलाईन प्रोसेस आहे तर ती प्रोसेस करत असताना अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला प्रोसेस करायची आहे. आणि हे कार्ड तुम्हाला फक्त CSC centre या ठिकाणी तुम्हाला काढायला भेटणार आहे, दुसरं कुठेही हे कार्ड तुम्हाला काढता येणार नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले farmer unique card काढून घ्या. आणि जो काय येणारा PM किसानचा हप्ता असेल तर तो हप्ता तुम्हाला लवकर तुमच्या खात्यामध्ये 24 तारखेला जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट pm kisan योजना तसेच farmer unique card जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी जर तुम्हाला काही पण अडचण असू द्या ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.